प्लॅन्ट आपण लावतच असतो काही प्लॅन आपण वास्तूनुसार लावतो, लावतो। का तर काही आरोग्यासाठी पण लावतो त्यापैकी एक आहे स्नेक प्लॅन्ट तर ओम साईराम तर चला माझ्या स्वागत आहे तर कुठे स्क्रिप्ट न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा स्नेक नेट प्लॅन्ट कोणकोणते फायदे आहेत ते बघूया स्नेक प्लॅन्ट त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो तर घरात प्रगती नोकरी साठी फायदा होतो तर स्नेक प्लॅन्ट कोण कोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया सर्वात आधी म्हणजे काय यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात त्याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात स्नेक प्लॅन्ट उपयोगी स्नेक प्लॅन्ट उपयोग हा हो सजावटीसाठी पण करण्यात येतो दिसायला पण खूप सुंदर असतात याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते पण ह्या झाडाची पाणी थोडी विषारी असतात त्यामुळे मुलांना या पासून थोडं लांबच ठेवा मात्र हे स्नेक प्लांट आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतरांनी भरले आहेत आपण जीवनातील भरपूर अडचणी टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लॅन घरात लावले हे पण सांगण्यात येते हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे तर स्नेक प्लॅनमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत याच बरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते स्नेक प्लांट लिव्हिंग रूम मध्ये पण ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल अनेक स्नेक प्लांट हे आ, सत्तर व्हरायटीचे आहेत प्लांट इनडोर आउटडोअर कुठेही ठेवा छान ग्रो करते लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात हे प्लांट सर्कुलर प्लँट आहे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते त्यानंतर स्नेक प्लांट हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी प्लांट्स पण उपयोगी पडतात या बेबी पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात स्नेक मध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक प्लॅन्ट असतात जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो तर, या तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरच्या आहेत त्यानंतर एक छोट्या मध्ये पण आहेत छोट्या मध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत असे बरेच स्नेक मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता तर स्नेक स्नेक मुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते तर चला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राइब करा तर तुम्ही स्नेक प्लॅन्ट लावू शकता तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक प्लॅन्ट आपल्याला ऑक्सिजन देते त्यामुळे नक्की स्नेक प्लॅन्ट लावू शकता तर चला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पुढच्या व्हिडिओमध्ये ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत तर व्हिडिओ कुठेही न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅग मध्ये त्या बिया लावल्या आहेत त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती कोकोपीट शेणखत अशी माती तयार करायची आहे एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहे रोपे लावताना पहिल्यांदी मी माती तयार करून घेतली त्यामध्ये वीस टक्के शेणखत वीस टक्के कोकोपीट चाळीस टक्के माती निमखली फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरीबॅग घेतल्या त्यामध्ये माती भरून घेतली रोपे बनवलेली आहेत त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी दे केली व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या मो छोटी कॅरीबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत मुळे नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळवार पद्धतीने पाणी द्यायचे जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरिया मध्ये ठेवायचे जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत ते नाजूक आहेत व त्याच्यामुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो हो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा रात्रीतून मुळं पकडली जातात दोन ते तीन दिवस झाले मुळ चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो काही वगैरे उगलेले का थी थी हल माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ एक किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ऍसिड टाका त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनवी एक ते दोन चमचा द्या जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण जे रोप आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावायला वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय फर्टिलायझर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इंडोर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट विषयी बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा Any questions? तर लाईक करा हे प्लांट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आहे ते परमनंट प्लांट आहे भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंग सुद्धा ग्रो क करतात एक प्लॅनपासून तुम्ही भरपूर प्लॅन तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण प्लॅनसाठी कुठली माती तयार करायची कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कम्पोस्ट नेम खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांची प्लॅन्ट लावा तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरीमधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्याला हे माहीत नसतं आणि त्यामुळे आपले, आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे तर हे प्लॅन्ट इनडोर ठेवू नका इनडोअर ठेवले तर याची पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरपूर फुलं येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजेच तुम्ही शेमी एरियामध्ये ठेवा इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे जा आहेत जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखलीचा वापर करू शकता त्यामुळे जा चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनवील टाकू शकता कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांशू फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीजन कटिंगसाठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते त्याच्या आता छान ग्रो करत आहेत तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ हो तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांछूप साठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर मग बाय एरिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इनडोअर प्लॅन्ट आहे जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्सि सेन्सेटिव्ह प्लॅन्ट आहे थोड्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही की हे का खराब आहे किंवा याचे पाणी पिवळी का होत आहे तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या प्लॅन्ट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही ते बरोबर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे लिस्टर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लांट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण एरेखा काम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथं तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन तुम्ही तयार करू शकता हे पुराकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता तुम किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास कोणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लॅन्ट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लॅन्ट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन्ट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहे तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहे तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती ताटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून खाली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या मागती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण प्रत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघ ना हे एक फंगसचं निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे निमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसंही दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फस प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून दोनदा चोळायची म्हणजे असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून एनखत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही

अशी काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होत असाल तर हे प्लॅन इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाच ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन असं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज कि तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडंसं गौरी आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते, ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अधूनमधून मी याला के कांद्याच्या सालीचे पाणी जे आहेत जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया खत येतं ते पण तुम्ही याला देऊ शकता युरियामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हाला ही तरी कावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय माझं व्हिडिओमध्ये क्रॅच्युला वॉटर प्लांटची काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लांट इनडोअर ठेवायचे कि आउटडोर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तक्रॅसोला प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोअर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लँट आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ, या ग्रोथ होत नाही हे ह्या प्लॅन्टला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा फ्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लॅन्ट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के क मी कंपोस्ट घेतले आहेत हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लॅन्ट लावले होते हे प्लॅन्ट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन छोटी प्लांट तयार केले होते वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही असली पाहिजे ह्या साठी आणि प्लांट ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती आ, असेल जा जा ला ना ना माती तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्यांना जेव्हा याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे क्रॅसुला वाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सकुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांट ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन